जो कचरा उचलण्यासाठीचा जो ठेका दिलाय, पूर्वीपासूनची एक पद्धत होती की त्या कचऱ्यामध्ये गावातील स्थानिक कोण प्रॉपर नगरसेवक किंवा एखाद्या नेत्याचा सहभाग असायचा, भ्रष्टाचार करायचा. पलूस नगर परिषदेत एक नवीन फंडा चालू झाला, कचऱ्याचं ठेक्याचं लवकर बिल निघावं म्हणून त्या अधिकाऱ्यांना त्या ठेकेदार करून घेतलंय. त्यांनी पण त्यात अधिकाऱ्यात आलेत, म्हणजे त्यातले बिल लवकर आपलं निघायसाठी. मग त्यात बऱ्यापैकी पाठीमागे झालेले सीओ असतील, नगर रचनाचे अधिकारी असतील, अशा प्रत्येकाने सगळ्यांनी मिळून अधिकारी वर्ग, नगरसेवक आणि अशा सगळ्यांनी मिळून कचऱ्याच्या ठेक्याच्या ह्याच्यात बऱ्यापैकी माया गोळा केल्या. आणि जर ती दाखवायची जरी झाली तर ज्या व्यक्ती इथं पलूसमध्ये अधिकारी वर्ग आला त्यांच्या बऱ्यापैकी इथं 3 ते 4 फ्लॅट आहे, ते प्लॉट आहे, ते आता जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयाच्या गाडीतनं फिरायला लागलेली ते. एवढी माया फक्त पलूसच्या कचऱ्याच्या ठेक्यात त्यांनी मिळवलेली आहे.
नाव तुम्ही चौकशी करून तुम्ही काढा. तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही काढा.
उच्च सगळे अधिकारी त्यात आहेत. बऱ्यापैकी आता पलूसमध्ये ऑलरेडी ते आता त्यांनी फक्त जास्त चर्चा झाल्यानंतर काहींनी विट्याला बदली करून घेतल्या, काहींनी इस्लामपूरला बदली करून घेतलेली आहे. तरी त्यांना 2 दिवसाचा पलूसचा चार्ज अतिरिक्त आणि दिलेला आहेच.
सरकार तर तुमचं आहे ना, तुम्ही पाठपुरावा केला.
पाठपुरवठा 100% होणार आहे. या सगळ्याच्या चौकशी लावली. चंद्रकांत दादांच्याकडे, पालकमंत्र्यांच्याकडे जे तक्रारीची नावानिशी पत्र दिलेले आहेत, त्याच्यासाठी एका ठेकेदाराची चौकशी सुद्धा लागलेली आहे.
गेल्या 9 वर्षाचा जो काही या लोकांनी कारभार केलेला आहे त्या सर्व कारभाराची चौकशी 100% भारतीय जनता पार्टी सरकार आम्ही 100% आम्ही करणार आहोत. त्यामुळे यांना वाटत असेल की ज्या लोकांनी या चुकीच्या पद्धतीने कारभार केलाय त्यांना सुद्धा या निमित्तानं आमचं सांगणं आहे की कुणीही यातून वाचणार नाही. ज्या लोकांनी चुकीचे काम केले त्याला शासन 100% आम्ही करणार, त्याची चौकशी लावणार आहोत.
जर एवढी झाडं पलूसमध्ये लागली असती तर आपलं गाव वरनं हेलिकॉप्टरनं दिसणार नाही अशा पद्धतीची बिलं काढली गेलेली आहेत. जेवढी सिडनी शहरात झाडं नाही तेवढे पलूस शहरात लावली असा जवळजवळ एक जोक आहे पलूसमध्ये. त्याची सुद्धा झाडाचे जे वृक्षारोपण केलेले बिलाचा आकडा बघा, एवढी झाडं कुठं लावली गेलीत, एवढी जागा शिल्लक आहे का पलूसमध्ये? पण बिलं काढलीत.
भारतीय जनता पार्टीचा कार्य अहवाल जो आजपर्यंत आम्ही सर्वांनी आमच्या सहकार्याने मिळून जो काय केलेला आहे, आम्ही सत्तेत नसताना ज्या गोष्टी केल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं 39 दिवसाचा जो स्वतंत्र पाणीपुरवठा योजनेच्या जागेसाठीचा लढा असेल, त्याचबरोबर अन्यायकारक विकास आराखडा जो शेतकरी बांधवांच्यावर लादलेला आहे त्या संदर्भातला विषय असेल, करवाढ, चौपट करवाढ ज्यावेळी या प्रशासक काळामध्ये जी लादली गेली आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या वरती, तर त्या संदर्भातला केलेला विरोध असेल, त्याचबरोबर सर्व जे आम्ही सामाजिक प्रश्न जे आजपर्यंत जे हाताळलेले आहेत त्याचा सत्तेत नसताना आम्ही काय केलंय हे आम्ही उद्या जनतेसमोर, पलूसच्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या समोर आम्ही आणणार आहोत. माझी या निमित्तानं आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आम्ही केलेलं काम, जे काम केलंय त्याचं तुम्ही मोजमाप करूनच तुम्ही आमच्या पदरामध्ये तुमचं मतरूपी आम्हाला आशीर्वाद द्यावे, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय हिंद.